Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रंकाळा टॉवरजवळ पाठलाग करून तरुणाचा निर्घृण खून. यादवनगरातील दोन गटातील पूर्व वैमनस्यातून अजय दगडू शिंदे उर्फ रावण, वय पस्तीस, राहणार यादवनगर या तरुणाचा चार ते पाच हल्लेखोरांनी एडका कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी डोक्यावर, पाठीवर सपासप वार करून निर्घृण खून केला. गर्दीनं गजबजलेल्या रंकाळा टॉवरजवळ चौपाटीवर घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली. गुरुवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी रात्री उशिरा सहा जणांना ताब्यात घेण्यात आले. दोन दिवसापूर्वी झालेले भांडण मिटवण्यासाठी अजय शिंदे व त्याच्या मित्राला रंकाळा टॉवरजवळ बोलवले होते. त्यानुसार अजय त्याचा मित्र आकाश शिंदेसोबत तेथे आला असता चार ते पाच तरुणांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. यामध्ये अजय जागीच ठार झाला. आकाश शिंदे हा जखमी झाला आहे. यादवनगरातील अजय शिंदे गटाचे सहा तरुण मिळून आले असून या तरुणांच्या दोन गटात काही दिवसांपासून वाद धुमसत होत आहे. या वादातूनच दोन दिवसांपूर्वी अजय शिंदे गटाच्या काही तरुणांच्या घरावर दगडफेक करण्यात आली होती. त्यामुळे हा वाद पुन्हा पेटला होता. या वादाचा भडका केव्हाही उडण्याची शक्यता होती. गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास अजयला दुसऱ्या गटातील काही तरुणांचा फोन आला. वाद मिटवायचा आहे, ताबडतोब रंकाळा टॉवरजवळ ये, असे त्या तरुणाने सांगितले. त्यानुसार अजय शिंदे हा आकाश शिंदे व अन्य काही मित्रांसोबत तेथे गेला. अजय शिंदे तेथे दिसताच चार ते पाच हल्लेखोर तरुण हातात कोयता, एडका घेऊन धावतच अजय शिंदेच्या दिशेने आले. यावेळी अजय धावत सुटला. हल्लेखोरांनी पाठलाग करत त्याला रंकाळा चौपाटीवर गाठत त्याच्यावर हल्ला चढविला. या हल्ल्यात अजय शिंदे हा खाली कोसळला. त्याचा साथीदार आकाशवरही हल्ला केला. तो थोडा बाजूला जाऊन पडला. हल्लेखोरांनी अजयवर एकापाठोपाठ एक सपासप वार करायला सुरुवात केली. डोक्यात, हातावर, पाठीवर सपासप वार झाल्याने तो जागीच ठार झाला. अजय गतप्राण झाल्यानंतरही हल्लेखोर त्याच्यावर वार करत होते. हल्लेखोर एका चारचाकी गाडीतून आले होते. ती गाडी घटनास्थळी ठेवूनच हल्लेखोरांनी पळ काढला. शेकडो लोकांच्या समोर घडलेल्या या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली. खुनाची माहिती मिळताच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, शहर पोलीस उपअधीक्षक अजय टिके, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर आदींसह अधिकारी दाखल झाले होते. या घटनेची नोंद जुना राजवाडा पोलीस ठाण्यात झाली आहे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.